ची मला गोडी, सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झोक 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 दियाची गाडी, राम नामाची मला है गोडी, सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, भाव भक्तीला नाही तोटा. रामाचा गाव मोठा, भाव भक्तीला नाही तोटा. सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. राम नामाची मला है गोडी, भाव भक्तीची बांधा गटोडी. राम नामाची मला है गोडी, भाव भक्तीची बांधा गटोडी. सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 दियाची गाडी, राम नामाची मला है गोडी. सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंता, डब्यात बसले भगवंता. तिकीट मास्तर हनुमंता, डब्यात बसले भगवंत. सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, भाव भक्तीला नाही तोटा. रामाचा गाव मोठा, भाव भक्तीला नाही तोटा. सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. शरयू नदीच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. शरयू नदीच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. राम सीता पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 दियाची गाडी, राम नामाची मला हाय गोडी. सर्वे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया.